नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat. काँग्रेसचे नेते माजी खासदार dr ulhas Patil व त्यांची कन्या dr ketaki Patil यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह आज बुधवारी भाजपात प्रवेश केलाय. मुंबईत झालेल्या या प्रवेश सोहळ्याला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार जयकुमार रावल, उत्तर महाराष्ट्राचे प्रभारी विजय चौधरी, raver जिल्हाध्यक्ष अमोल जावळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान देवेंद्र मराठे व शैलेश राणे यांनी देखील यावेळी भाजपात प्रवेश केला. रामलल्लांना काल्पनिक म्हणणाऱ्या काँग्रेससोबत मी राहणार नाही असं म्हणणाऱ्या dr ulhas Patil यांचा उद्धव ठाकरेंनी आदर्श घ्यावा अशी टीका भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. पाहूया नेमकं काय म्हणाले चंद्रशेखर बावनकुळे. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
माननीय गिरीश महाजन साहेबांनी या पक्षप्रवेशाकरता मला सूचना दिली. माननीय देवेंद्रजीकडे जेव्हा परवा गेलो, त्यांनी सांगितलं की माझ्याकडे केतकीताई येऊन गेल्या आणि केतकीताईची चर्चा गिरीश भाऊ सोबत, माननीय देवेंद्रजी सोबत झाली. आमचे लोकनेते देवेंद्रजी यांनी त्यांच्या पक्षप्रवेशाला मान्यता दिली आणि आज मला अभिमान आहे की एक काँग्रेसचं मोठं जे प्रस्थ होतं उत्तर महाराष्ट्राचं, मोदीजींच्या या वादळामध्ये आणि उल्हास पाटीलजी यांच्या पक्षप्रवेशामुळं, केतकीताईच्या पक्षप्रवेशामुळं हे मोदीजींचा संकल्प पूर्ण करण्याकरता जो पक्षप्रवेश झाला आहे, आत्ताच गिरीश भाऊंनी सांगितल्याप्रमाणे एक मोठी उंची पक्षाला माननीय उल्हास पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये मिळेल अशी आशा आणि अपेक्षा मी व्यक्त करतो आहे. मला अभिमान आहे, जेव्हा केतकीताई बोलत होत्या तेव्हा त्यांनी सांगितलं की समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या घरी दिवा जळावा, चलो जलाए दीप वहा जहां अभी भी अंधेरा है. हाच अंत्योदयाचा संकल्प त्यांनी मांडला. याच Congress पार्टीने सुप्रीम कोर्टमध्ये सांगितलं होतं रामलल्ला हे काल्पनिक आहेत, रामसेतू काल्पनिक आहे. सुप्रीम कोर्टामध्ये रामलल्लाचा जन्म अवधपुरीमध्ये, अयोध्येमध्ये 8000 वर्षापूर्वी झाला होता याचे पुरावे जेव्हा सुप्रीम कोर्टाने मागितले तेव्हा Congress पार्टीने काल्पनिक सांगितलं होतं, रामलल्लाला काल्पनिक आहे. मोदीजीला यावं लागलं, उत्तर महाराष्ट्राला सर्व खासदार द्यावे लागले. मोदीजी आले आणि मोदीजींनी सुप्रीम कोर्टामध्ये 8000 वर्षापूर्वीचा जन्म रामलल्लाचा अवधपुरीमध्ये झाला होता, ज्या ठिकाणी रामलल्ला विराजमान झाले, ते मांडावं लागलं, सांगावं लागलं, पुरावे द्यावे लागले. मागच्या सरकारांनी त्या काळामध्ये रामलल्लाला काल्पनिक म्हटलं. उद्धव ठाकरे परवा नाशिकमध्ये बोलले, कालच बोलले, काय सांगतात, किती खोटारडे आहेत.
यांनी कुणासोबत युती केली आहे? राम लल्लाला काल्पनिक म्हणणारी Congress पार्टीसोबत उद्धव ठाकरेंची युती आहे बघा. आणि मग उद्धव ठाकरेला मतं देणे म्हणजे Congress ला मत देण्यासारखं आहे, ज्यांनी राम लल्लाला काल्पनिक म्हटलंय. आणि म्हणून उल्हास पाटील साहेबांनी निर्णय घेतला की राम लल्लाला काल्पनिक म्हणणाऱ्यासोबत मी राहणार नाही आणि म्हणून भारतीय जनता पार्टी पक्ष प्रवेश. राम सेतू काल्पनिक आहे म्हणणाऱ्या Congress मी राहणार नाही. उद्धव ठाकरे जरा ऐका, उल्हास पाटीलजी बसले आहेत, तुम्ही आपल्या घरी बसले असाल, बघत असाल. Congress चे दिग्गज नेते उल्हास पाटीलजी, केतकी पाटीलजींनी पक्षप्रवेश केला आहे. हा उद्दिष्टाकरता केला आहे. हा काही गिरीश भाऊ महाजन आणि बावनकुळे किंवा फडणवीसजींच्या नेतृत्वामध्ये करत असताना त्यांनी उद्देश मांडलाय, उद्दिष्ट मांडलाय, हे उद्दिष्ट मांडलाय. केतकीताई बोलताना उद्दिष्टाने बोलल्या की 21व्या शतकातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता केवळ नरेंद्र मोदीजीमध्ये आहे आणि म्हणून मी पक्षप्रवेश करतो आहे. जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता मोदीजीमध्ये आहे. जगातला सर्वात आर्थिक मजबूत भारत निर्माण करण्याची क्षमता मोदीजीमध्ये आहे. आत्मनिर्भर भारत निर्माण करण्याची मोदीजीमध्ये क्षमता आहे, म्हणून त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. आणि आता हे लोक अशी परिस्थिती झाली आहे, जरा बघून घ्या उद्धवजी, भारतीय जनता पार्टीच्या स्टेजवरनं काय सुरू आहे. सकाळी बघा, बाळासाहेब भदाणे सारखा एक सच्चा इमानदार कर्तव्यनिष्ठ कार्यकर्ता धुळे जिल्ह्यातला, धुळे ग्रामीणचा माननीय गिरीशजीच्या जयकुमारांच्या नेतृत्वामध्ये 65 सरपंच घेऊन, 2 जिल्हा परिषद आणि नगरसेवक घेऊन, आणि आता तर त्यांनी सांगितलं 22 जिल्हा परिषद पुढच्या काळामध्ये आणि मोठ्या प्रमाणावर अजून 50,000ची सभा घेऊन त्या ठिकाणी पक्षप्रवेश होणार आहे. एकीकडे सकाळी धुळेमध्ये बाळासाहेब भदाणे, दुसरीकडे jalgaon मध्ये माननीय उल्हास पाटीलजी, केतकी पाटीलजी आणि इतर सर्व. हा पक्षप्रवेशच 21व्या शतकातल्या अमृत काळातला भारत निर्माण करण्याचा हा मोठा योग या ठिकाणी निर्माण झाला. अशा पक्षात उल्हास पाटीलजी आणि केतकी पाटीलजीचा पक्षप्रवेश झाला आहे. आणि त्यामुळे देव देश धर्म संस्कार संस्कृतीचं विरासत आपली टिकवण्याकरता या ठिकाणी आपण या पक्षाची धुरा सांभाळली आहे. मला देवेंद्रजींनी एवढंच सांगितलं आज सकाळी, का रात्री मी होतो, मग नंतर गिरीश भाऊ म्हटले होते, आम्हाला एवढंच सांगितलं, पक्ष प्रवेश करताना एकच सांगा उल्हास पाटील साहेबांना, डॉक्टर केतकींना, की तुम्ही ज्या संस्कारामध्ये आहे, जे तुम्ही या ठिकाणी आपली उंची ठेवलेली आहे, एकही टाचणीभरही तुमच्या इमेजला भारतीय जनता पक्ष एक एक तुमची इमेज जपण्याचं काम करेल. तुमच्या जी काही उंची आहे तुमची उंची आहे, ती उंची कुठेही कमी होऊ देणार नाही. पक्ष तुम्हाला त्या ठिकाणी आपला परिवार म्हणून, आपल्या परिवाराचे सदस्य म्हणून, आणि या पक्षामध्ये तर किती फ्लाय करता येतं, कुणाची मनाई नाही आहे. उद्या कधी गिरीश भाऊ म्हणू शकणार नाही, बावनकुळे म्हणू शकणार नाही, देवेंद्रजी म्हणू शकणार नाही. जेवढे तुम्हाला फ्लाय करता येईल, या राज्यात जेवढं नेतृत्व मोठं करता येईल, नेतृत्वाला मोठं करण्याकरता या पक्षामध्ये मोठी संधी आहे. आणि आता तर बघा, महिलांना तर फार मोठी संधी आली आहे. पुढच्या काळामध्ये तर देशामध्ये 2029चा विचार केला तर मोदीजींनी संसदेमध्ये गेल्यावर केतकीताई पहिलं बिल कुठलं आणलं असेल तर या देशामध्ये 140 कोटी देशाचं भविष्य ज्या संसदेमध्ये, ज्या लोकसभेमध्ये जे कायदे पारित होतात, तुमच्या माझ्या जीवनाची रक्षण करणारी संसद, त्या संसदेमध्ये 192 महिला खासदार राहणार, 192 महिला खासदार. आणि जयकुमारजी, गिरीश भाऊ, मी, आम्ही तर आता गिरीश भाऊ तर सातव्यांदा सहाव्यांदा आमदार झाले आहेत, जयकुमारजी चौथ्यांदा, मी चौथ्यांदा. आम्हाला आता याची चिंता नाही आहे. पण 2029चा जर विचार केला तर महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या भविष्याचं रक्षण करणारं विधानमंडळ, त्या विधानमंडळामध्ये 113 महिला आमदार राहणार, 113 महिला. महिलांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये सन्मान आहे, मान आहे. आणि मी आता चित्रताईशी बोललो, गिरीश भाऊशी बोललो, मंगेशशी बोललो, जयकुमारजीशी बोललो. मी आजच केतकीताई, डॉक्टर केतकीताई पाटील यांना राज्याचं महिलाचं उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी राज्यामध्ये, आणि Congress पार्टीची काय हालत झाली बघा, त्यांना नुसतं कळलं त्यांना, म्हणजे त्यांना माहिती झालं की या स्टेजवर उल्हास पाटील आणि डॉक्टर केतकी पाटील येणार आहेत, त्यांनी त्यापूर्वीच त्यांना पक्षातून काढून टाकलं. वारे पार्टी. मेधासारखा जर अध्यक्ष असता, माझी मोटरसायकल गाडी काढली असती, गिरीश भाऊला घेतलं असतं, एखादा भाजपचा नेता चालला असता तर विचारलं असतं, काही चूक झाली असेल तर माफ करा, पण पक्षातून जाऊ नका, हे केलं असतं. जर एखादा भाजपचा नेता जर ठरला सोडून तर मी 4 वेळा गेलो असतो, नंतर त्याची मर्जी, जाण्याचं नाही जाणार तो. पण माझ्यासारखा, देवेंद्रजी सारखा, गिरीश भाऊ सारखा, मंगेश सारखा, जयकुमार सारखा आमच्या नेत्याचे संस्कार काय आहेत, संस्कार काय? जर आम्हाला कळलं असतं की उल्हास पाटील सारखा एक नेता ज्यांनी संपूर्ण आयुष्य Congress पार्टीचं जिवंत ठेवण्याकरता, पक्षाला मोठं करण्याकरता, वाईट काळात, चांगल्या काळामध्ये, वाईट काळामध्ये पक्षाचं काम केलं, असा नेता सोडून चालला आहे, हे जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळलं असतं मी दिवस रात्र एक केला असता, प्रयत्न केला असता, माहित नाही काय झालं असतं, पण गिरीश भाऊ सारखा नेता गेला असता आणि त्यांना विनंती केली असती, काहीतरी करण्याचा प्रयत्न केला असता. पण ही पार्टी अशी पार्टी आहे, माहीत झाल्यावर उल्हास पाटील साहेबांकडे चार लोक जाऊन काय चूक झाली सोडा, पुन्हा चांगलं काम करू, पुन्हा काय करता येईल, नाही. मगरुरी बघा, म्हणजे आज ज्या पद्धतीने दानादान उडाली आहे, कशी मगरुरी आहे, कशी मगरुरी की त्यांना माहीत होता बरोबर त्यांना Congress पार्टीने निलंबित करून टाकलं. ही मगरुरी आहे Congress पार्टीमध्ये, ही लोकशाही आहे. पण उल्हास पाटीलजी, जरी Congress पार्टीने आपल्याला ही अवहेलना केली असेल तरी भारतीय जनता पार्टी मात्र तुम्हाला सन्मानच देईल. तुम्हाला त्या ठिकाणी देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये तुमचा एक सांटिमर सुद्धा या ठिकाणी तुमच्या मनाला कधी वाटून देणार नाही. या डायसवर सांगतो, प्रभू रामचंद्राचा त्या ठिकाणी हा सहवास या ठिकाणी आहे. मी तुम्हाला या डायसवर सांगतो, तुम्हाला आयुष्यभर वाटणार नाही डॉक्टर केतकी तुम्हाला की मी चुकीचा निर्णय घेतला होता. तुम्हाला हेच वाटेल की मी घेतलेला निर्णय हा राष्ट्र कल्याणाकरता, समाज कल्याणाकरता होता, हे तुम्हाला नक्की वाटेल. एवढंच अभिवचन मी आपल्याला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तर ह्या होत्या काही विशेष घडामोडी. यासह इतर बातम्या पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.